राज्यातील सर्वात मोठा महापशुधन एक्सपो म्हणजेच या ठिकाणी पशु मेळावा या ठिकाणी परळी वैद्यनाथ या नगरीमध्ये होणार आहे. राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात हा मेळावा या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाच्या परळी नगरीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री असतील, या यांची जी उपस्थिती आहे प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा फेब्रुवारी हा तीन दिवस कार्यक्रम चालणार चालणार आहे. या कार्यक्रमाची अगदी जय्यत तयारी आपण बघा पाहू शकताय. हा जो कार्यक्रम आहे याची जी जय्यत तयारी आहे अगदी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण जी जय्यत तयारी आहे या कार्यक्रमाची होताना आपल्याला दिसत आहे. बघा आपण पाहू शकता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अगदी जय्यत तयारी या कार्यक्रमाची आपल्याला पाहायला मिळते. बघा या ठिकाणी.